विरारमध्ये पुन्हा एकदा बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत दुर्दैवी घटना घडली आहे. निर्माणाधीन इमारतीच्या 13व्या मजल्यावरून खाली पडून एका मजुराचा मृत्यू झालाय. मंगळवारी सायंकाळी 7च्या सुमारास ही दुर्घटना विरार पश्चिमेतील गोकुळ टाउनशिपमधील विनय युनिक स्काय इमारतीत घडली. जिंदप्पा माला, वय 47 वर्ष असे मृत मजुराचे नाव असून तो लिफ्टच्या डक्टजवळ बांबू बांधण्याचे काम करत होता. काम चालू असताना त्याचा तोल गेला आणि तो थेट खाली कोसळला. या भीषण अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच बोळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश कावळे आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली. या प्रकरणी पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश कावळे यांनी दिली आहे. या दरम्यान या घटनेमुळे बांधकामस्थळी सुरक्षेच्या नियमांचे गंभीर उल्लंघन पुन्हा एकदा समोर आले. मजुरांना आवश्यक सुरक्षा साधने पुरवली जात नाहीत, अशा तक्रारी स्थानिक नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. हेल्मेट, बेल्ट, सेफ्टी नेट यांसारख्या मूलभूत साधनांशिवाय मजुरांकडून काम करून घेतले जात असल्याची माहिती मिळत आहे. या अपघातानंतर पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालाय, बांधकाम कामगारांच्या सुरक्षेची जबाबदारी नक्की कोणाची आणि सुरक्षेच्या नियमांकडे दुर्लक्ष करून जीव धोक्यात घालणाऱ्या कंत्राटदारांवर कारवाई कधी होणार? The police news bureau, Virar.